बांधल्या आणि पंधरा कार साधारण चाळीस टू व्हीलर आणि शंभर ओके नमस्कार आणि सगळ्या काळजातल्या पूर्वी भरीत मयभोगाचा योकार आयज दोन रोरो रो फेरीज एक नवी टेक्नॉलॉजी दोन रोरो रो फेरीज वीथ कॅपेसिटी आमच्या फोरेन्शनल फेरीचो लोड घेऊया कॅपेसिटीच दोन रोरो रो फेरीज घेतात एक असा द्वारका आणि दु, दुसरी आसा गंगोत्री आणि ह्या दोनी इंट्रोड्यूस करपाचो फाटलो उद्देश इतकोच असा की आमकां नवी टेक्नॉलॉजी असा जाय ह या व्हसलाचेर कम्फर्ट्स आमकां हाचेर सेफ्टी जाय आनीक हांगा स्पिडीन आमकां आमची म्हणजे स्पीड जाय टायम सेव जाय ह्या सगळ्या गोश्टीक लागून नवे टेक्नॉलॉजीचा वापर करून ही दोनी फेर फेरी आ, आ, सेवा आम्ही इंट्रोड्यूस करतात रोरो फेरीजाचे ऍडवांटेजीस तुम्ही पळयले जर जायत जर आम्ही दोन्ही वडच्यान बरे वडले रॅम्प बांधले असतात व्हाईड रॅम्प बांधलेले असतात जाताले किती की कि पहिली आमचे जो कन्वेंशनल फेरी आसात तो चार आम्हाला मेक्झिमम फोर आ, फोर व्हीलर चारच वी तातुत भीत आमचे स्कुटरी वताले एक पंधरा वीस स्कुटरी वताल्यो हो, आज हंगा ह्या फेरीन भितर मला दिसता की चार फेरीचा लोड एका बरोबर वता आणि तो ट्रॅवल टाइम तुम्ही पहिला रायबंदर टू आमचे चोडण व ट्रॅवल टाइम असा तो पाच ते सात मिनटांचे फास्टेस्ट फास्टेस ट्रॅक घेतले जर जाच मिनटं मधी प्रॉब्लेम आले जर सात मिनटं म्हणजे आमचा वेटिंग पिरियड पासून एक तीन मिनटं त्या एक हजेर रावले जर जात एक फेरी बी बोट खंच्या परिस्थिती भीत सात मिनटांत थी पवता तीन भीतर लोडींग जाता परत पाच सात भीतर त्या सायडीन पावता म्हणजे दोनाचे जे सिक्वेन्स असतले ते सिक्वेन्स मॅच जातले सो म्हज्या हिशोबान दहा ते बारा मिनटांच्या वयर खंयचोच पॅसेंजर हांगा उरचो ना म्हणजे हो टोटल टाइम टू कवर अप ऑल दीस रिवर आनीक वेटिंग इज नॉट मोर देन धॅन मिनिट्स सो हे प्रोजेक्शन जेव्हा काम करतात त्यांना लोकांचं काम म्हणजे सकाळ फुडें जे भूग्यात लेट जाता जावं जा। बाकीच्या जा कोणाक स्कुलाच्या कामाच्या लोकांक हे मेळपाक जाय ह्याचे इंजीन जे असा त्याच्या बाबतीत आमचा मॅन्युफॅक्चरर सांगतो वी हॅव अमॉंगस्टर आमचे विक्रमसिंग भोसले जे डायरेक्टर असतात आमचे रिवर नव्हिगेशनचे आणि तसेच आमचे बाबा सूरज विजय मरीनाचे सूरज विजय मरीनान मरीन रेरो रोरो टेक्नॉलॉजी हांगा हाडलेली असा फॉर दी फर्स्ट टायम इन गोवा एंड वी लूक लुक्स टू बी व्हेरी एफिशियंट आम्ही सादारण साधारण पहिली जो स फेरी चलाव पडतात डबल इंजीन असले जर जाय जे बारा इंजिन्स सो सी आयज आम्ही चार इंजिनाचे मेंटेन करताले म्हणजेच आमचे कार्बन फुटप्रिंट्स असा कार्बन पोल्युशन असा हे खूप मोठ्या प्रमाणात आमका रिड्यूस जातले कारण आम्ही जेव्हा फ्युअल डिझल वापरतात त्यांना काय प्रमाणात दिसले ना काही पोल्युशन असतं सो नव्या जमान्यात नवी टेक्नॉलॉजी घेता असताना आमका हे केअर की तो आम्ही कार्बन फुटप्रिंटचा वचपी या कमी जाय त्या दृष्टीकोनातल्यान्ही बरे एक म्हणजे से सेफ्टी असा दुसरे म्हणजे कम्फर्ट कम्फर्ट्स असा आणि तिसरे म्हणजे आमकां खूप फास्ट ही सेवा मेळात आणि पळतात की हाजेर सेफ्टी म्हटा असताना जेव्हा स्कूटरवाले पहिली येताले कन्वन्शनल फेरीन भितर सगळ्यात पहिली स्कूटरवाले येताले आणि ते थीच भोवडायता आणि दारां रोजून रावताले एक एक गाडी भितर सरपा खातीर आम्हाला त्या सगळे डायरेक्शन दिताले पण सायडीन काढून नी तर ते भरता असताना पाच पाच मिनटं आमका हातून येताले आज किती जातले स्कूटर पसून आयले जर आम्ही मार्किंग करून दौलेलं आप आपल्या लेनीन वतले दोन्ही सैडिनी व्हेसल्स आमचे फोर व्हिलर उरतले मधी स्कूटर उरतली एक okay. फावटी ओपन okay. पावले दुसरे रॅम्पांचे पावले तसे सगळे स्कूटर पहिनी किंवा गाडी आता एकाच बरोबर बाहेर सरतले कारण दुसरे वडच्या भीत येऊपी मनीस ना भीत असा ते दुसरेकडे असले रूट दुसरा असतो सो एक प्रॉपर चॅनलाइज करून कोणा कसल्याच अपघाताची शक्यता काढून उडून एक सेफ आणि ट्रॅव्हल करपा खातीर आमचे इनलँड असा ती सेफ असतलीच पण आम्ही शोराचे वतगत रेम्पारेर कसलीच घाई गडबड नसताना कोणी कसलोय म्हणजे एक्सपर्ट असं ड्रायवर नासून हाजे वेल्यानंतर स्मूथली वतलो पहिले किती जाताले ते आपले बंपर लागता हे लागता हाची काळजी घेवची पडटाली आज काय ना सरळ स्टार्ट केली तू ताजे वेल्यानं वतलो जी पहिली गाडी येतात ती हांगा येतली रावतली राहतली फोर व्हिलर असा मधी टू व्हिलर असा दुसरे सायडीन फोर व्हिलर असा म्हणजे दोन लेनी असतात तो फोर व्हिलरक एक लेन असा ती टू व्हिलरक टू व्हिलरक परत एक फावटी दोन दोन लायनी लागतल्यो चाळीस वर्ष जातल्यो ह्या सायडीन आठ आठ आमच्यो फोर व्हिलर आसतल्यो दुसरे सायडीन आठ सात फोर व्हिलर आसतल्यो अशा प्रमाणे हे सगळे आमच्या मुखार वतले म्हणूनच बरें दिसता की आम्ही हे घाले नंतर आयज दुसरे दुसऱ्याकडे आमकां दिवार आणि पणजे बेती ह्या पंचायतींनी आमकां सांगले असा की तुम्ही आमकां पॅसेंजर पसून टिकेट लाय जर जाय जर आमकां हरकत ना आमका बरी सेफ आणि फास्टेस्ट आनी कम्फर्ट आसली रोज सेफ फेरी जाय त्या हिशोबान दुसऱ्यांचाही विचार करतात हे जर सक्सेसफूल झाले जर ते एका महिन्या भीतर आम्ही हा भी रिव्ह्यू घेतले ही ऑपरेशन कशी जातात ती पळतले आणि त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्याकडे विचार करतो म्हणूनच आज आमच्या गोयच्या जलमार्गाचा पूर्णपणे वापर करण्याची ही एक बरी सेवा असा हातूतल्यान जर टुरिझम वाढलं जर जाई जर टुरिझम सेक्टरात परत पळतले की आमच्याकडे आशिल् जो हंड्रेड एटी नाईंटी हंड्रेड किलोमीटर्स ऑफ नॅविगेबल जे रिवर्स तातूंत भितर कशे प्रकारे टुरिझमां दिवपा खातीर असले जे आमकां हायटेक व्हसल्स असतात ती वापरपाचो प्रयत्न आसतलो आतां प्रश्न उरता तो खुबशे आम्ही आयकूं येता की फेरीच्यो चार्जीस असतात ते आम्ही आम्ही तर सुरुवातीक तयारी केली की पॅसेंजराक पसून जाय आशिल्लें लावला त्याच्यानंतर आमकां टू घालपाक जाय कारण रिवर नव्हिगेशन डिपार्टमेंट अशा सर्कमस्टन्सिसा भितर करता की आम्ही जितको ह्या सेवेचे सेवा देतात वन पर्सेंट पून रेवन्यू आम्ही परत कलेक्ट करणार आणि जेव्हा आम्हाला जाय वचपक हायटेक फेरीज घालव्हा आम्हाला प्रॉब्लेम येतात फायनान्साकडल्यान की तुमचा रेवेन्यू काहीच ना सो त्या खातीर खात बारीकशे एक रेवेन्यू बेस केल्लो पण तरी असताना पॅसेंजरचे अजूनपर्यंत आम्ही काही हे केले ना फक्त जर पॅसेंजर टुस्ट असं जर जात आयडेंटिफाय झाला जर ताजे मेकॅनिझम आम्ही ड्रॉ करतले आम्ही आयज सगळे सदांच उठून वचपी पॅसेंजरांनी पास काढलो जर जाय फोर व्हिलरात ताका सयशे रुपये पडतले आणि जर ताणे पास काढलो ना केना पॅसेंजर असा जर जाय गाडी आता जर ताका प्रत्येक फावटी तीस रुपये भरचे पडत आम्ही हेट्स आता पण परत एक फावटी रिव्ह्यू करतले एक महिन्याच्या नंतर एखादे वे आता कडेन हे आयल्ले की आमच्या भुरग्यांक वरपी जो बसी असं किंवा वॅन व्हॅन हांचे खातीर कितें रेड्यूस करपा नक्कीच आम्ही एक फावटी बसल्या नंतर रोखडंच रिव्ह्यू घेतलेले सरकाराकडच्या घेतले जर इन्स्टिट्यूशन त्या हायस्कूल जावं कॉलेज असा त्या कॉलेजीन तांकां प्रमाणपत्र दिलें सर्टिफिकेट दिली की आमचे भुरगे ती ट्रॅवल करतात निश्चितपणान आम्ही रोखडोच ताजे परत एक फावटी रिव्यू घेतले आणि हे रेट्स खातीर आसा ते रिड्यूस करतले म्हणजे लोकांनी पॅनीक जावपाची गरज ना लोकांक जाय तशी सेवा आणि करपाचो प्रयत्न आमचो आमचा सरकाराची सेवा आसा आणि काही प्रमाणात आम्हाला रेव्हन्यू मेळव आणि जस्टिफाय करण्यासाठी दुसरे रूट्स असतात तेही आमच्या मॉडर्न टेक्नॉलॉजी यूज करून फास्टेस्ट आणि सेफ्टी आणि कम्फर्टेबल फेरी सेवा घेऊन आम्ही वापर करतात जे फेरी पहिली जे काय असलेली तसेच असिंकले थोडेशे वाढलेले असतात किती वाढले दहा रुपये आता पाच घेत जेल्टी लास्ट केले दहा रुपये आता पण तुम्ही पहिले जर जाईल सुरुवात फेरी फेरी सेवा सुरुवात केली वेळाचेर टू व्हिलरांक हे लागतात मोदी एक पॉप्युलर मिनिस्टर आलो आणि तिने ते म्हाका दिसता की ही सेवा म्हणजे टू व्हिलरांक कमी केले आणि त्यांनाच्यान ते टू व्हीलराक पैसे लागना माझे तर मत असा की मग तुमच्या पाच पाच रुपयांनी पसून एक बरी सेवा कम्फर्टेबल सेवा सेफ आशिल्ली सेवा शकता लोकांनी ताजे विचार करतो करून जे थोड्या प्रमाणात रेव्हेन्यू जातात तातून भीत बसून आम्ही मोठ्या प्रमाणात चेंजीस हाडपाक शकतात आमचे पाच रुपया स्कुटरीचे लायले जर जाता वर्साक आमचे कडेन चार नवे फेरी घेवपाक जाता इतका जाता तुमचे पाचच रुपये वता पण त्या पाच रुपयातल्या सेवा जी आसा ती खूप मोठ्या प्रमाणांनी शकता मिळप आम्ही आज साधारण ते आमक जे आता साधारण फिफ्टी लॅक्स फिफ्टी सिक्स लेख सिक सिक्स्टी सिक, लॅक्स इनकम इन्कम वर्ष असा पण नी ह्या सगळ्या रुटातल्या the 60 lakhs asa ani amche expenses asa the 76 crore which does not match any way for financial aaj khatir पण तरी असताना आम्ही म्हणना की हे सेवा असा म्हणजे सरकार या लोकांच्या लोकांना सेवा आम्ही हे कार्य करीत असतात पण तातूंतल्यान जर बारीकशा प्रमाणात जर आम्ही पाच रुपये पसून दिसाक काढले जर स्कूटरवाल्यांनी मॉटरसयकलवाल्यांनी जर खूप मोठ्या प्रमाणात अशा सुंदर अशा सेवा कितले लागले कॉस्ट पण हेरीजी के सरकारान हातून भीती इन्व्हेस्टमेंट केले ना दिस इज बिल्ड ऑपरेट तत्वांचे करतात आमकां स फेरी चलोवपाक जो खर्च येतालो तितकोच खर्च हांकां देतात आणि ह्यो फेरी बरे तरेन मॅनेज करतात कारण खुबशे फायदे आसात की हातूंत भितर एसी तुमकां कंपार्टमेंट मेळटा पॅसेंजरा खाती पॅसेंजरा खातीर फुडल्या दारात वत असताना ते पेसिंजरांना चुकून चुकून योपूक नका सेपरेट लेन असा पॅसेंजर सेफ्टी येतात बसतात कम्फर्ट घेतात ए सी असा दुसरे वडच्या इंजिनाचो कोणाक कोणाक त्रास नेहमी पहिलात की पहिलीच्या फेरीत आणि हातून लक्झरी लग्जरी आसा असं कम्फर्ट किती असते ती वी शूड नॉट बी कम्पेरिंग की पहिलीचे पैसे कितले असलेले आणि आता किती पहिली पहिले जर जायत नॅनो कार सेफ्ट सेफ्टी असता काय बातिच ऑडी जातून भितर किती असा आम्ही नॅनो बसून सेफ्टी योजुपूक शकता पण ते सवाय भीतर जाता आज तुमकां पळयता ती लक्झरी क्लास कम्फर्ट क्लास आय तुम्हाला सिस्टम मेळटा म्हणूनच एनवायरमेंटाच्या दृष्टिकोनातल्यान आमच्या सेफ्टीच्या दृष्टिकोनातल्या आमच्या स्पिडियर सेवा दिल्या हातूंतल्यान आमकां बरी सेवा मेळपाक शकता कॉस्ट किती सर कॉस्ट हो जो कॉस्ट आसा तो सरकारन घेतले ना ही बिल्ड ऑपरेट करतात ते आमचे विजय मराई एक नामांकीत कंपनी आसा जी शिप बिल्डिंगात भीत खूप माहीर असा ज्यांचे एक्सपोर्ट्स असतात भयल्या देशांनी यु ए ए असलेले किंवा बाकीच्या बरे देशांनी तांचे एक्सपोर्ट शिप्स असतात ततात त्यांचेकडच्याच ही गोवन कंपनी मॅन मे, मे, मेक इन गोवा जे केरला जे बाकीचे खे केले ना अभिमान असा आमचे जे तिन सूरज विजय मराण्याचे मालक सूरज हे असतात आय वुड लाईक टू टेल अबाउट दी टेक्नॉलॉजी आयच्या सर्व्हिस आय सर्व्हिस ना चौदह तारखेच्या ज्या वेळा मुख्यमंत्री येतले चौदह तारखेचे आणि बाकीचे आमचे गेस्ट येतले सदानंद तानावडे जी आमचे एमपी राज्यसभा तेही एम येतले आणि आमचे ते सगळे आमचे प्रेमेंद्र बाब येतले राजेश फडलेसाहेब जे कनेक्टेड आमदार असतात मॉन्सेरात बाब मिनिस्टर असतात त्या सायडीन रिबंदर हे सगळे येतले आणि आय एस सेक्रेटरीज बी सगळे येतले आणि चौदा तारखेच्यान घेतले आज आम्ही फक्त ब्रिफींग करपाक की चौदा तारखेर आम्ही सेवा सुरू करतात लोकांच्या मनाची तयारी जाय जवळपास कॉपरेट जाय आय वूड लाईक टू रिक्वेस्ट म्हणजे एक विनंती असा सगळे जे आयलंडाचे असतात त्यांचे की तुमका एक बरी सेवा असा तुम्ही वेलकम करात बरी स्टेप्स घेयात आणि आमक मदत करात की प्रोटेस्ट हे ते आम्ही सगळे असा तुमच्या एफर्ट जायना जर जायत निश्चितपणान आम्ही रेट्स आसा ते रिव्ह्यू करतले पण एक फावटी त्या सेवेचो लाभ घेऊन पळया सर अनेक सांग हार्ट अटॅक बी किती आयले जर जायत जर आम्ही सीपीआर दितात न्ही त्याच धरतरेचेर दोन्ही हातून भितर एक मशीन असा तात्काळ जे किती हे करपाक जाय एक टेक्निशियन उरतलो आणि एक मनीसू असं च्या बदलात वॉट इज देटी सेफ्टी प्रोसिजरिंग हॅव मेडिकल एड्स वॉट एव्हर पॉसिबल इन just बिकॉज uh, 5 to जस्ट minutes टू uh, for in that 5 टू 7 minutes uh, वॉट मेडिकल इमर्जन्सीस इमर्जीस वी वीव टुरिस्ट कसे आयडेंटिफाय करत ना आम्ही जरी हे केले असा इनिशियल स्टेजीस कळटले आता समज ह्या सेवेचं मिसयूज जर जायना आमचे लोकल्स आले ते उरले आणि सगळ्या टुरिस्टांच गाडयो आणि टुरिस्ट भरले जर जाय जे जे जा आयलंडर्स आम्ही त्यांना फेसतले म्हणून केला पन्नास रुपया टुरिस्टांक घालवण आयडेंटीफाय करतले आम्ही त्याच्यानंतर एक मेकॅनिझम काढले जांचे कडेन आधार कार्ड ना गोयचे तुरिस्ट म्हणतात आम्ही ताका विचारले जर जायत आधार कार्ड असा पण व आता इमिडियेटी करचे ना कारण आमका हे असा की कोणाकडे जर आयडी कार्ड गोयचे आधार कार्ड असं हे कार्ड दाखवले जर जाय तो गोयकार म्हणून कळ् आमका जावपाक जायना म्हणजेच एखादे वेळ ट्युरिस्ट गाडयो येतो हो, थिंब उभी करतले आणि ते रुपया तांचे कडच्यान या सेवे खात्या काढले आणि ते दोन दोन ना जाल्यार कितें जर ते ओकुपय करून ए सी कंपार्टमेंट ओकुपय करून रावले जाल्यार तांकां प्रत्येक फावटी पयशे मोडचे पडटले म्हणून आम्ही पन्नास रुपया खातीर घालले आसात आणि ट्युरिस्ट ते आयडेंटीफाय कसे करतले तर आम्ही ताका कार्ड ना जाय कोण कोण काम हे केले ना टोटल सर्व्हिसिस आर विजय माराईन दे आर एक्सपर्ट इन दीस आज हा एक जो आता कॅप्टन पसून ही लाइक अ पायलट ही हॅज टू नेसेसरीली गो थ्रू नंबर ऑफ प्रिस्क्राइब नंबर ऑफ आवर्स ट्रेनिंग बिफोर टेकिंग पॅसेंजर्स ट्रेनिंग म्हणजे शंभर वरां तांकां बेस्ट ट्रेनींग दिल्या आनी ताज्या नंतर ती गेल्या तुमी म्हणटाले की रोरो रो, रो फेरीत परत परत कित्याक डिले जाता वी वॉन्टेड टू ट्रेन देम इन सच अ वे जस्ट नाव यू सॉ तुम्ही जेन्ना दोनूय फेरी येताल्यो हो, तेन्ना तुमकां दिसताले त्यो हो, आपडटली म्हणून आमी मोटरसायकली जशी तांणी टर्न केला तशें तितके एक्सपर्टायज तांकां मेळ्ळें आसा म्हणूनच दॅट आमी हें केल्लें आसा कारण पायलट्स आसात ते तीन थ्री गोंयकार कितले आसा हांगा काम करपाक गोंयकार कितले आसा

So probably uh, against each other or it no, is... so this is a 360 degree like i said it's a thrust master by hydromaster propulsion it's a 360 degree rotating propulsion system okay. so the rudder and the propeller are integrated they'll rotate together so that gives a high maneuverability for the pilot so it will be uh, designed for the high current also yes so like the 10. engine horsepower chosen is such yeah. that even there is some high kind of a cross current the ferries are equipped to handle that kind of cross current okay. thank, you, sir. thank you thank you thank you sir. દ્વારકાોની ઘપા મે દ્વારકા અને ગંગોત્રી હવે સા